सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि इथे चूल पेटवली ते बघा, तर पाणी वगैरे तापून झालेलं आहे. अजून अंधारच आहे बघा बाहेर. इथे बनवली आहे कांद्याची पात मस्तपैकी. तर काल आणली ती बघा वावरातून. इथे बनवली आहे शेपूची भाजी. इथे बनवत आहे मी बाजरीची भाकरी. झाल्यात बघा माझ्या भाकरी. ज्वारीची केली आहे.